नमस्कार. ज्यांना भारतीय रेल्वेमध्ये नोकरी करण्याची इच्छा आहे, त्यांच्यासाठी एक खरंच खूप मोठी आणि महत्त्वाची बातमी आहे. रेल्वे रिक्रुटमेंट बोर्ड म्हणजे आपलं RRB यांनी 2026साठी आयसोलेटेड कॅटेगरीजमध्ये काही खास पदांसाठी भरती जाहीर केली आहे. आता अनेकांना प्रश्न पडेल की हे आयसोलेटेड कॅटेगरीज म्हणजे नक्की काय? तर बघा, ही काही नेहमीची सामान्य पदं नाहीयेत. ही अशी पदं आहेत ज्यासाठी खास कौशल्य आणि विशेष ज्ञान लागतं आणि ही संपूर्ण भरती CEN 08/2025 या अधिकृत अधिसूचनेनुसार होणार आहे. चला तर मग या संधीबद्दल सगळी माहिती अगदी व्यवस्थित, सविस्तरपणे समजून घेऊया.
तर या भरतीमध्ये एकूण जागा आहेत 311. आता हा आकडा बघून कदाचित काही जणांना वाटेल की जागा खूप कमी आहेत, पण एक गोष्ट लक्षात घ्या, ही पदं विशेष स्वरूपाची आहेत, स्पेशलाइज्ड आहेत. त्यामुळे ज्यांच्याकडे योग्य पात्रता आणि कौशल्य आहे त्यांच्यासाठी ही एक सुवर्ण संधी आहे असं म्हणायला हरकत नाही. स्पर्धा तर असणारच, पण योग्य तयारीने आपण नक्कीच यशस्वी होऊ शकतो.
चला तर मग सुरुवातीपासून सुरुवात करूया. सगळ्यात आधी भरतीची अधिकृत घोषणा. रेल्वे रिक्रुटमेंट बोर्डाने 08/2025 या अधिसूचनेद्वारे ही भरती प्रक्रिया अधिकृतरित्या जाहीर केली आहे. ही एक केंद्रीय भरती आहे, म्हणजे संपूर्ण देशभरातून यासाठी अर्ज करता येतात आणि रेल्वेच्या कामकाजासाठी जी विशेष कौशल्य लागतात ती पूर्ण करण्यासाठी ही पदं भरली जात आहेत.
आणि हो, ही संपूर्ण भरती प्रक्रिया आपल्या रेल्वे रिक्रुटमेंट बोर्ड मुंबई यांच्याकडून आयोजित केली जाते. याचा अर्थ असा की अर्ज प्रक्रिया असो, परीक्षा असो किंवा भरतीचे पुढचे सगळे टप्पे असोत, या सगळ्याचं नियोजन आणि अंमलबजावणी RRB Mumbai करणार आहे. त्यामुळे आपल्याला सगळ्या अधिकृत अपडेट्ससाठी आणि सूचनांसाठी त्यांच्याच वेबसाईटवर लक्ष ठेवावं लागेल.
आता आपण त्या मुद्द्याकडे येऊया ज्याची सगळेच जण आतुरतेने वाट बघत असतात, की नक्की कोणती पदं आहेत आणि त्यांच्यासाठी किती जागा आहेत. नावाप्रमाणेच आयसोलेटेड कॅटेगरीजमध्ये खूप वेगवेगळ्या प्रकारची विशेष पदं आहेत, ज्यासाठी विशिष्ट शिक्षण आणि कधीकधी अनुभवही लागतो.
पदांची यादी पाहिली तर लक्षात येईल की किती विविधता आहे. यामध्ये सीनियर पब्लिसिटी इन्स्पेक्टर आहे, लॅब असिस्टंट आहे, Chief Law Assistant, Junior Translator Hindi, Staff and Welfare Inspector, Public Prosecutor आणि सायंटिफिक असिस्टंट ट्रेनिंग यांसारखी महत्त्वाची पदं आहेत. प्रत्येक पदाचं काम वेगळं, जबाबदारी वेगळी. त्यामुळे वेगवेगळ्या क्षेत्रात शिक्षण घेतलेल्या उमेदवारांसाठी ही खरंच एक उत्तम संधी आहे.
बरं, आता आपण कोणत्याही भरती प्रक्रियेच्या दोन अत्यंत महत्त्वाच्या गोष्टींबद्दल बोलूया. त्या म्हणजे अर्ज करण्याच्या तारखा आणि शुल्क. याकडे थोडंसं जरी दुर्लक्ष झालं तरी संधी हातातून जाऊ शकते. त्यामुळे चला, या भरतीचं पूर्ण वेळापत्रक आणि फीची माहिती व्यवस्थित समजून घेऊ.
आता ज्या गोष्टी सर्वात महत्त्वाच्या आहेत त्या म्हणजे तारखा.
सगळ्यांनी या तारखा व्यवस्थित नोंदवून घ्या. बघा, ऑनलाईन अर्ज सुरू होणार आहे 30 डिसेंबर 2025 पासून आणि अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे 19 जानेवारी 2026. फी भरण्याची मुदतही त्याच दिवसापर्यंत आहे, म्हणजे जवळपास 20 दिवसांचा कालावधी मिळतोय. पण एक गोष्ट आवर्जून सांगावीशी वाटते की शेवटच्या दिवसाची वाट बघत बसू नका. आपल्याला सगळ्यांना अनुभव आहे की शेवटच्या दिवसांत वेबसाईटवर प्रचंड लोड येतो, मग ती स्लो होते, कधीकधी तर बंद पडते. उगाच तांत्रिक अडचणी नकोत म्हणून शक्य तितक्या लवकर अर्ज भरून मोकळं व्हा. आता बोलूया अर्जाच्या शुल्काबद्दल. जे उमेदवार जनरल, OBC आणि EWS प्रवर्गात येतात त्यांच्यासाठी फी आहे 500 रुपये आणि SC, ST, माजी सैनिक, दिव्यांग आणि महिला उमेदवारांसाठी हीच फी 250 रुपये आहे. इथे एक खूप चांगली गोष्ट रेल्वेने केली आहे, ती म्हणजे जे उमेदवार CBT परीक्षेला हजेरी लावतात त्यांना या शुल्काचा काही भाग परत केला जातो. त्यामुळे ही एक चांगली सोय आहे असं म्हणता येईल.
चला, आता या माहितीच्या सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे वळूया, तो म्हणजे पात्रता निकष. कोणताही अर्ज भरण्याआधी आपण त्या पदासाठी पात्र आहोत की नाही हे तपासणं खूप गरजेचं आहे, नाहीतर सगळी मेहनत वाया जाते. यामध्ये आपण वयोमर्यादा आणि शैक्षणिक पात्रता या दोन्ही गोष्टी अगदी बारकाईने पाहणार आहोत.
प्रत्येक पदासाठी वयोमर्यादा वेगवेगळी ठेवण्यात आली आहे. जसं की लॅब असिस्टंटसाठी 18 ते 30 वर्षे आहे, तर चीफ लॉ असिस्टंट या पदासाठी अनुभवाची गरज असते, त्यामुळे वयोमर्यादा 18 ते 40 वर्षांपर्यंत आहे. सिनियर पब्लिसिटी इन्स्पेक्टर आणि ज्युनियर ट्रान्सलेटरसाठी 18 ते 33 वर्षे वयोमर्यादा आहे. आणि हो, एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे उमेदवार आरक्षित प्रवर्गात येतात त्यांना सरकारी नियमानुसार वयामध्ये सवलतसुद्धा मिळेल.
शैक्षणिक पात्रता हा या भरतीमधला खरं तर सगळ्यात मोठा फिल्टर आहे. प्रत्येक पदासाठी खास शिक्षण आवश्यक आहे. उदाहरणार्थ, लॅब असिस्टंटसाठी भौतिकशास्त्र आणि रसायनशास्त्र या विषयासह 12वी पास असणं गरजेचं आहे. तर चीफ लॉ असिस्टंटसाठी कायद्याची पदवी तर हवीच, पण सोबत कामाचा अनुभवही अनिवार्य आहे. ज्युनियर ट्रान्सलेटरसाठी हिंदी किंवा इंग्रजीमध्ये मास्टर डिग्री हवी, तर स्टाफ आणि वेलफेअर इन्स्पेक्टर पदासाठी लेबर वेलफेअर किंवा HRमधली पदवी लागेल. त्यामुळे अर्ज करण्याआधी आपल्याकडे त्या पदासाठी आवश्यक असलेली शैक्षणिक पात्रता आहे की नाही याची नीट खात्री करून घ्या. ठीक आहे, समजा पात्रतेचे सगळे निकष पूर्ण होत आहेत, मग पुढचा टप्पा येतो तो म्हणजे निवड प्रक्रियेचा. ही प्रक्रिया कशी असणार आहे हे समजून घेतलं तर तयारी करायला सोपं जातं. चला तर मग बघूया उमेदवारांची निवड नेमकी कशी केली जाणार आहे.
निवड प्रक्रिया मुख्यत्वे चार टप्प्यांमध्ये विभागलेली आहे. यातला पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा टप्पा म्हणजे Single Stage Computer Based Test, म्हणजेच CBT. इथं सिंगल स्टेज हा शब्द खूप महत्त्वाचा आहे. याचा अर्थ फक्त एकच परीक्षा असेल आणि त्यात मिळालेल्या मार्कांवरच तुमची पुढची निवड ठरणार आहे. त्यामुळे या परीक्षेची तयारी जीव तोडून करायची आहे. CBT pass झाल्यावर काही पदांसाठी स्किल टेस्ट असेल. त्यानंतर कागदपत्रांची पडताळणी म्हणजेच डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल आणि सगळ्यात शेवटी वैद्यकीय तपासणी करून अंतिम निवड केली जाईल.
आता हा जो दुसरा टप्पा आहे म्हणजे स्किल टेस्ट, त्याबद्दल थोडं अजून समजून घेऊ.
ही टेस्ट सगळ्याच पदांसाठी नाहीये. फक्त ज्या पदांसाठी विशिष्ट कौशल्याची गरज आहे, उदाहरणार्थ ज्युनियर ट्रान्सलेटरसाठी भाषांतर कौशल्य किंवा एखाद्या पदासाठी स्टेनोग्राफीची गरज असेल, तर फक्त त्याच पदांसाठी ही कौशल्य चाचणी घेतली जाईल. यात भाषांतर चाचणी, स्टेनोग्राफी टेस्ट किंवा टीचिंग स्किल टेस्टचा समावेश असू शकतो.
आतापर्यंत आपण भरतीबद्दल बरीचशी माहिती घेतली. आता आपण शेवटच्या पण तितक्याच महत्त्वाच्या मुद्द्याकडे आलो आहोत. तो म्हणजे या पदांसाठी अर्ज करायचा कसा? चला, अर्ज करण्याची पद्धत अगदी सोप्या भाषेत समजून घेऊया.
एक गोष्ट सर्वांनी पक्की लक्षात ठेवायची आहे, ती म्हणजे अर्ज करण्याची प्रक्रिया ही पूर्णपणे ऑनलाईन आहे. कोणताही ऑफलाईन अर्ज, पोस्टाने पाठवलेला अर्ज किंवा इतर कोणत्याही मार्गाने केलेला अर्ज स्वीकारला जाणार नाही. त्यामुळे आपल्याला अधिकृत वेबसाईटवर जाऊनच अर्ज भरावा लागेल. आणि ही आहे ती अधिकृत वेबसाईट, https://www.rrbapply.gov.in. याच वेबसाईटवर जाऊन नोंदणी करायची आहे, अर्ज भरायचा आहे, आपली कागदपत्र अपलोड करायची आहेत आणि फीसुद्धा भरायची आहे. माझी एक कळकळीची विनंती आहे की कोणत्याही दुसऱ्या किंवा बनावट वेबसाईटचा वापर करू नका. फक्त याच अधिकृत वेबसाईटवरून अर्ज करा. आणि सगळ्यात शेवटी एक अत्यंत महत्त्वाची सूचना. ही जी सगळी माहिती आपण पाहिली ती मार्गदर्शनासाठी आहे. अर्ज करण्यापूर्वी रेल्वे बोर्डाने जी अधिकृत जाहिरात प्रसिद्ध केली आहे ती संपूर्णपणे आणि अक्षरशः काळजीपूर्वक वाचा, कारण त्यामध्ये परीक्षेचा अभ्यासक्रम, प्रत्येक पदानुसार कामाचं स्वरूप आणि इतर सर्व नियम व अटी अगदी सविस्तर दिलेल्या असतात. त्या नीट समजून घेऊनच अर्ज करा.
तर भारतीय रेल्वेसारख्या एका मोठ्या आणि प्रतिष्ठित संस्थेमध्ये एका विशेष पदावर काम करण्याची ही संधी आपल्यासमोर आहे. जर पात्रता असेल आणि तयारी करण्याची जिद्द असेल, तर ह्या संधीचं सोनं करा. देशाच्या विकासात आपलं योगदान देण्याची ही संधी स्वीकारायची की नाही याचा विचार नक्की करा. आपल्या सगळ्यांच्या तयारीसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.